पाथर्डी गावात ठेकेदाराने केलेल्या किचन शेड व शौचालयाच्या कामात निकृष्ट दर्जाचं काम केल्याचा आरोप करत ग्रामस्थ नागरिकांकडून तक्रार अर्ज दाखल. पाथर्डी ग्रामपंचायत अंतर्गत पाथर्डी गावातील किचन शेड व शौचालयाचं काम संबंधित ठेकेदाराने निकृष्ट दर्जाचं केलं आहे असा आरोप करत येथील ग्रामस्थ नागरिकांनी संबंधितांविरोधात पंचायत समिती जव्हार येथे चौकशी करून कार्यवाही करण्यासंबंधी तक्रार अर्ज दाखल केला आहे. पंधराव्या वित्त आयोगाच्या निधीतून करण्यात आलेले कामे ही अत्यंत निकृष्ट दर्जाची झाली असून जिल्हा परिषद शाळेतील स्वयंपाकगृहाचे किचन शेड व बांधकाम अद्याप प्रत्यक्षात सुरूही झालेले नाही, तरीही या कामाचे अंदाजे एक लाख रुपये इतके बिल काढण्यात आल्याचा आरोप येथील ग्रामस्थांनी नागरिकांनी केला आहे. तसेच या प्रकरणात संबंधित ठेकेदार, सरपंच व ग्रामसेवक यांची चौकशी करून आवश्यक ती प्रशासनाकडून कायदेशीर शिस्तभंगात्मक कारवाई करण्यात यावी अशी स्थानिक गावकऱ्यांनी पंचायत समिती जव्हार गट गटविकास अधिकारी यांच्याकडे मागणी केली आहे. जव्हारवरून जहीर शेख.
नमस्कार, मी देवीदास टोकरे आणि हे माझे पाथर्डीचे ग्राम ग्रामस्थ इथे आम्ही जमलेलो आहे. आमच्या गावाची अशी एक समस्या आहे काय, आमचे मुलांचं किचन शेड अजूनपर्यंत बांधलेलं नाही, ब- नुसतं बसकून ठेवलं आहे आणि अजून पण त्याचं काम झालेलं नाही आणि त्याचा बिल काढून खाल्ला आहे आणि आमच्या पोरांचे म्हणजे जेवणाचे तेलक व्यवस्थित होत नाही आणि बाया घरा घरातून बाहेरून बाहेर बनवतात आणि डोकीवर टोप टोप घेऊन येतात आणि ते इथे जेवण वाढून देतात असे आमचे. आणि त्याचा किचन शेडचा बिल काढून काढला आहे, हा त्याचा माझ्याकडं प्रूफ आहे. मोहित मोहित संदीप इखंडेंनी हा बिल काढला आहे आणि त्याची त्याच्यावर ग्राम ग्रा आपले ग्राम ग्रामसेवक सेवक आणि सरपंच याची सही आहे. यात बिल काढलेलं आहे, अजूनपर्यंत त्यांनी काम चालू केलेलं नाही. आमची पोरांची बिकट परिस्थिती आहे. एक लाखाचा बिल काढलाय त्यांनी. आणि
हा विषय असा आहे काय, आज या घटनेला तीन महिने झाले, ते म्हणजे असं पाडून ठेवले पण अजून तिथे बांधकाम नाही झालं आणि बिल काढलेलं आहे. तर ते संबंधित कोण अधिकारी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
आम्ही ग्रामसभा सभा एकही नीट नाही झाली. आम्ही ग्रामसभा ते मांडतात पण ग्रामसभा एकही नीट झाली नाही आजपर्यंत, असेच सोडून देतात. आम्ही हा ग्रामसभेत विषय मांडायचा होतो पण तो ग्रामसभा नीट झालीच नाही.
तर सव्वीस जानेवारीची पण झाली नाही आणि एक मेची पण झाली नाही. ती काहीतरी मागच्या महिन्यात लावलेली एकोणीस तारखेला काहीतरी, तर ती पण कॅन्सल केली त्यांनी.
तर माझे नाव ओंकार सुनील भुगरे आहे. सामान्य माणसासाठी फक्त बारा हजार रुपये बाथरूम बांधण्यासाठी देतात आणि बाथरूम जिल्हा परिषदेचे बाथरूमचे रिपेरिंगचे काम झालेले आहे ते पंच्याण्णव हजार रुपये झालेले आहे.
कलर.
आणि कमी क्वालिटीचा कलरसुद्धा वापरलेला आहे आणि परत पूर्ण जे पत्रे वगैरे आहे ते जुनेच वापरलेले आहे.
वीस रुपयावाला कलर ती क्वालिटी त्यांनी वापरलेली आहे आणि तो आता लावला तर बघता तर पूर्ण धावून गेला, एक वर्ष पण नाही झालं त्याचं.
अशी कामं आमच्या गावात म्हणजे नीट होत नाही, अशी बोगस कामं होतात.
अशी बोगस कामे भरपूर झालेली आहे.
तसेच तसेच आमचे ग्राम ग्रामपंचायत आमचे नवीन इथं तयार केले आहे, तिथं साईडला बाथरूम बांधलेला आहे, तिथं पण नीट पाणी नाही मारत, काय नाही, ते असं नुसतं ठोकलं ना दगडांनी तरी ठक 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 असा आवाज येतो तिथं, नीट तिथं पाणी मारलेलं नाही. असं अशी बोगस कामं झालेली आहेत भरपूर. आणि अजून परत एकही काम नीट व्यवस्थित पाथर्डी या गावात झालेलं नाही, अशी नुसती कामं झालीत. वॉटर सप्लायचं अजून ते काम बाकी आहे, अजून अशी बरीच कामं शिल्लक राहिलीत. आपले वर्षाला चार ग्रामसभा होतात ना, मग त्या वेळेवर झाल्या नाही.
जी ग्रामसभा एक मेची होती ती एकोणीस तारखेला लावली आणि एकोणीस तारखेला लावूनच्या लावून तरी तिथं शहाऐंशी माणसं येत होती, शहाऐंशी माणसं येत होती, माणसं चालू होती याचे तरी यांनी रद्द केली. म्हणजे याचा अर्थ काय, ते मनमानी कारभार करतात, त्यामुळे त्यांनी रद्द केली.
ग्रामसभा रद्द होऊन आता एक महिना झालेला आहे, तरीसुद्धा दुस ती ग्रामसभा लावण्यात आलेली नाही.
माझे नाव निखिल जाता. मी या शाळेवरती शिक्षक कमी असल्याने दोन अडीच वर्ष झाले मी शिकवतो मुलांना. मग पंधरा ऑगस्टपासून त्यांनी मला सांगितलं का तुला मानधन देऊ असं. मग महिन्याचं पाच हजार दिले, ते मागं चार महिन्याचे दिले, आता पाच महिन्याचे झाले, पण त्यांनी अजून मला दिलेत नाही असं. मग बारा तारीख होती डी एडची फॉर्म भरायची, तोपर्यंत दिले असते तर मी डी एडचा फॉर्म भरला असता. सर ज्यावेळेस गरज असते तेवढंच दिले असते तर जरा फायदा झाला असता, गरज नसल्यास मग काय फायदा त्याचा सर.
आपलं ग्रामपंचायतचं ऑफिस आहे ते बांधून तीन वर्ष झाली, पण अजून तिथं कागदी म्हणजे का आपलं दप्तर अजून आलेलं नाही. त्याला म्हणजे काय कारण काय आहे त्याचं, असं काय ते पाथर्डीमध्ये आणायचंच नाही ऑफिस काय कसं, याचं आम्हाला उत्तर पाहिजे.
व्यवस्थित कामं होत नाही, तुम्ही बघू शकता. इकडे हे किचनचं काम सुरू केलेलं आहे, ते काम पूर्ण झालेलं नाही अजून. दोन महिने झालेले आहेत हे काम करून आणि पूर्ण झाले नाही आहे बांधकाम.
अशी आमच्याकडे म्हणजे चला पुढे चला.
आणि आपण बघू शकता की
हा पंच्याण्णव हजाराच्या बाथरूम दुरुस्ती, हा कलर बघा कसा आहे, हे भेगा पण गेलेला आहे ते, आणि हे पत्र बघा वरचे,
हे दुरुस्त हे दुरुस्ती केलेलं आहे, हे दुरुस्ती केलेलं आहे. ही लादी बघा, लादी आणि या आतमध्ये कसं आहे बघा, लादी पण जुनीच लावली,
हे
हे लादी पण जुनीच लावली, हे सगळं
पूर्वी ह्या पूर्वीच आहे बाथरूम.
हे
हे बघा, हे बघा, हे बघा, हे हे बघा, हे बाथरूम
हे बघा, तीन आहे, तीन आहे, हे अर्धवट काम आहे, हे पंच्याण्णव भिंतीवर
हे बघा, हे हे दुरुस्तीचे काम अर्धवट पत्रे टाकलेले आहेत. हे बघा
पैसे पण पुरले नाही,
अर्धवट पत्रे
पुरले नाही, काय केलं नाही, दुरुस्ती आहे
सगळं
दुरुस्ती केलंय.
पण पत्रे पण नाही बदलले.
फक्त रेती आणि असेच आहे,
रेती आणून फक्त प्लास्टर थोडा मारला जिथे निघला तिथला, आणि भांडी पण तिथे बाथरूमची.
फक्त प्लास्टर मारलं.
बघा बाथरूम आमचे जिल्हा परिषद पाथर्डी याचे हे बघा कसं काम केलंय ते तिथं पण बघा याचे पैसे काढून खाल्ले आणि आमच्या सामान्य माणसाला बारा हजार रुपये देतात आणि दुरुस्तीचं काम केलंय. ह्या दुरुस्तीच्या कामाला त्यांनी लावले पंच्याण्णव हजार. असं काम आमच्या इथं झालेलं आहे. हे बघा हे बाथरूम हे पत्रे असं हे अपूर्णच आहे ते
आणि त्याच्यात ते बाथरूमचं भांडं आहे ते पण जुनंच आहे, ते पण नवीन नाही टाकलं. म्हणजे त्यांनी भागवून घेतलं फक्त.
एवढे. आणि सामान्य माणसाला बारा हजार रुपये मध्ये पूर्ण करायला लावतात. नवीन भाडं आणा, नवीन कलर लावा, असे वेगवेगळे मस्त तिला बनवून बनवायला सांगतात. आणि हे दुरुस्तीचं काम बघा कसं केलंय पंच्याण्णव हजार रुपयामध्ये.
पंच्याण्णव हजार रुपयाचं
हे पत्रे बघा इथं तोडलेलं आहे आणि पत्रे हे जुनेच आहे, ते इथं अपूर्णच पत्र आहे. हा, हे. आणि हे बाथरूम चांगली होती तरी पण शाळेचीच आहे, पण ही ही बाथरूम चांगलीच होती पण ही खराब होती बाथरूम, ही बनवायला पाहिजे त्यांनी.
ठीक आहे, मग चांगली बाथरूम चांगलीच होती.
म्हणजे आम्ही हा विषय मांडलेला ग्रामसभेमध्ये, तरी पण ही तशीच ठेवली त्यांनी आणि ही चांगली होती, ही राहिली बनवली, दुरुस्ती केली आणि याला अजून बनवायला मग अजून दुसरा निधी लावतो
सर्व कामे नि निकृष्ट दर्जाची झालेली आहे. तरी जे कोणी असतील ग्रामपंचायतमध्ये, ज्यांनी कुणी
तो सरपंच
सरपंच ग्रामसेवक.
सरपंच, सदस्य, ग्रामसेवक त्यांनी त्यासाठी स सह्या दिलेल्या असतील, त्या सर्व माणसावर कारवाई झाली पाहिजे.
हे किंवा काय करायला.
आणि सदस्य पण लक्षच देत नाही. ते कामं ठेकेदार येतात आणि करतात आणि सदस्य लक्ष नाही देत.
अशी बोगस कामे झाली नाही पाहिजेत, याच्यावर लवकर लवकर कारवाई झाली पाहिजे अशी आमची गावची समस्या आहे, गावातली ग्रामस्थांची, आणि अशी चांगली कामे झाली पाहिजे असे.